नमस्कार, मी हर्षदा, हर्षदाच किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय उपवासाचे डोसे. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 1 वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी साबुदाणे घेतले, ते आपण एकत्र करून घेऊया आणि धुवून आपल्याला 4 ते 5 तास आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. धुवायचे स्वच्छ, जे डस्ट वगैरे लागलेले असेल ना ते निघून जाईल त्याच्यासाठी. हे बघा, धुवून घेतले, आता पाणी घालून आपण ठेवून देऊया. वरीचे तांदूळ आणि साबुदाणे भिजत टाकून आपले 4 तास झालेले आहेत. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण वाटून घेऊया. बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. आपण एक मिक्सरला वाटून घेऊया, बारीक करायचे आपल्याला. हे बघा, आपले बारीक करून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. पाव चमचा मीठ घालूया याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आपला मस्त मिक्स करून झालं आहे. आता आपण डोसे करायला घेऊया. आपण चटणी पण वाटून घेऊया. इथे मी पाव चमचा साखर घेतले, अर्धा चमचा मीठ, कोथिंबीर घेतले थोडी, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या आपण तोडून घेऊया. आलं घेतलं आहे 1 इंच, पाव लिंबाचा रस घालायचा आपल्याला आणि खोबरं घेतलं आहे, ते आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया याच्यामध्ये, अगदी चमचाभर. ही पाच चटणी पण आपली वाटून झालेली आहे. आता आपण डोसे करायला घेऊया. थोडं जरा मिक्स करून घेऊया आपण. तोपर्यंत आपला तवा तापलाय मस्त असा. तवा आपला तापलाय, त्याच्यात थोडंसं आपण तेल घालूया. त्याच्यानंतर टिश्यू पेपरने थोडं पुसू आणि याच्यावरती आपण आता डोसा घालून घेऊया. वरून थोडं आपण तेल घालूया याच्यामध्ये, डोस्याच्या वरती. आपण याला पलटी मारून घेऊया. मस्त असा आपला डोसा रेडी झालेला आहे. काढून घेऊया आपण.
दुसराही डोसा आपण करून घेऊया. वरून थोडं आपण तेल घालून घेऊया. पलटी मारूया याला. हे पहा, मस्त असे उपवासाचे डोसे आपले रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.